आणि एक नवीन बदल या खेळाडू या ठिकाणी आपण पाहतोय मित्रांनो. या सामन्यामध्ये ओम साई नाते या संघाकडून शैलेश शिंदे याची निवड करण्यात आलेली आहे. कुठेतरी नक्कीच त्याने सिलेक्शन कमिटीचा आपला लक्ष वेधून घेतला आहे. आता पाहायचं आहे, पॉईंटच्या दिशेने शैलेश शिंदे उभे आहेत. म्हणूनच मी बोललो होतो मित्रांनो, न चिंता न भीती, ज्याच्या मनामध्ये राजे छत्रपती, भगव्या रंगाची धमक बघ, सलसलता रक्त आहे, घाबरतोस वेड्या कोणाला, तू तर शिवाजीचा भक्त आहे. असा मित्रांनो या ठिकाणी आपण पाहतोय राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त मावले या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत आणि नक्कीच यातून त्यांना एक प्रेरणा मिळेल, कारण समोर रायगडचा किल्ला, महाराजांची प्रतिमासुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. दोन्ही संघासाठी चांगली संधी आहे मी तर म्हणेन. हा सामना जिंकणारा संघ मित्रांनो लक्षात असू द्या, इथे मोठा आदरा समोरील संघाला बसतोय. ऋषिकेश सारखा फलंदाज मित्रांनो धावचीतरित्या बाद होऊन, दुर्दैवीरित्या बाद होऊन माघारी परततोय. कुठेतरी तू तू मै मै आणि त्याचा मात्र भुर्दंड ऋषिकेशला सोसावा लागतंय, कारण मागच्या सामन्यामध्ये ऋषिकेशने चांगली फलंदाजी केली होती आणि तोच धडाकेबाज फलंदाज, विस्फोटक बल्लेबाज आता मात्र माघारी परततोय. मागच्या सामन्यामध्ये केदार अपयशी ठरला होता आणि आता मात्र कुठेतरी मिसअंडरस्टँडिंग या ठिकाणी पाहायला मिळे मिळाली, असमंजसपणा पाहायला मिळाला आणि या ठिकाणी पहिला हादरा सुद्धा गोंडाले या संघाला बसलाय. एक रन, एक धाव, एक बाद अशी स्थिती निर्माण झालेली आहे. इथे आणखीन एक हादरा, केदार सुद्धा माघारी परततोय. विवेक जंगम ऑन फायर, कमालीची फलंदाजी, कमालीची गोलंदाजी आणि या स्पर्धेच्या माध्यमातून मित्रांनो एक चांगला अष्टपैलू खेळाडू मात्र कुठेतरी नक्कीच ओमसाई नाते या संघाला मिळालाय, कारण भव्य दिव्य अशा स्पर्धेमध्ये विवेक जंगमच्या माध्यमातून फलंदाजी असो, गोलंदाजी असो, दोन्ही क्षेत्रामध्ये उजवी कामगिरी पाहायला मिळते.
नक्की नक्कीच विवेक हा खरोखर त्याच्याकडे विवेक आहे खेळाचा. प्रत्येक वेळेस ज्या त्याच्या संघाला ज्याची आवश्यकता असते तसा त्याचा परफॉर्मन्स आहे. आपण बघितलंय त्यांनी फलंदाजीत पण जवळजवळ चाळीसच्या वरती धावा काढल्यात आणि त्या संघाला उपयुक्त झाल्यात.
नक्की
आता गोलंदाजीत पण त्याची चमक दिसून येते. विवेक हा खरोखर छान विवेक आहे त्याचा.
एकूण सत्तेचाळीस धावा त्याच्या नावावर सुद्धा आहेत. गोलंदाजी करताना तीन ते चार विकेटची सुद्धा त्यांनी नोंद केले. म्हणजे कुठेतरी आपण जे मालिकावीरचा प इथे या ठिकाणी मोठं बक्षीस सुद्धा ठेवलं आहे, शेवटपर्यंत त्यांचा संघ जर अंतिम फेरीमध्ये पोहोचला तर कदाचित विवेकसुद्धा नक्कीच त्या नॉमिनेशन नॉमिनेशनमध्ये आपलं नाव कोरतोय. दोन फलंदाज बाद, एक धाव संख्येवर इथे पुन्हा हादरा, पुन्हा विकेट. अरफात गोरमेच्या हातातून एक सोपंसं झेल झडतीला दान मिळतंय फलंदाजाला जीवनदान. सोपा झेल. हा कॅच तर मला असं वाटतंय शोले फिल्ममधला ठाकूरने सुद्धा पकडला असता, एवढा सोपा कॅच. डीके तुम्ही असे कॅच जर नाही पकडले, चांगला खेळाडू आहेस अरफात, तुझ्याकडून नक्कीच आपी अशी अपेक्षा नव्हती, कारण फलंदाजाला तिसरा विकेट अर्थात एका षटकामध्ये मिळाला असता, दो एक विकेट रनआउटच्या स्वरूपात होता, तरीसुद्धा तीन फलंदाज नक्कीच त्यांनी बाद केले असते या पहिल्या षटकामध्ये. आणि हा कॅच सुटलाय, कदाचित हा मॅचसुद्धा सुटू शकते, कारण एखाद्या चांगल्या फलंदाजाचा झेल सोडल्या म्हणजे आपल्या घराच्या दारावरती आलेली खुशिया जी असते ती आपण परतावून लावते, ही आपली चूक आहे. हा इथे मोठा फटका, मोठा फटका, चेंडू चेंडू सरफराजच्या डोक्यावर मस्तक देऊन दस्तक देऊन नक्कीच जातोय सीमा पार. येतोय एक खणखणीत षटकार. सहा धावा मिळत आहेत आणि या सहा धावेने वाढती धावसंख्या नऊ नऊ. अजय अजयच्या बॅटमधून योग्य त्यावेळी नक्कीच चांगली फलंदाजी, चांगली फटकेबाजी पाहायला मिळते, कारण अजय सकाळच्या सामन्यामध्ये थोडंसं अपयशी झाला होता, परंतु इथे मात्र मला नक्कीच चांगली फलंदाजी आपल्या संघासाठी करून दाखवावी लागेल. पुन्हा हवेत केलेला फटका, चेंडू खाली मात्र कोणीही नाहीये, खाली क्षेत्रामध्ये खेळलेला फटका. रिहान सुद्धा लांब होता, शैलेश सुद्धा लांब होता, दिगंबर सुद्धा नक्कीच थोडासा लांब होता आणि कुणाल सुद्धा. आता चौघांच्या मध्ये हा जमिनीला चेंडू जमिनीवरती पडलाय आणि याखेरीज आपण पाहतोय दोन धावा अजयने पूर्ण केल्या. एकूण पहिला षटक संपलाय, अकरा धावा, दोन गडी बाद. अशी काहीशी स्थिती सुरुवातीच्या पहिल्या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि ज्याच्या झेल मित्रांनो अरफात यांनी सोडला होता त्याच फलंदाजाने मात्र षटकार सुद्धा ठोकलाय. क्रिकेटमध्ये नक्कीच असे चित्र आपल्याला नेहमीच पाहायला मिळत आहे, ज्याला तुम्ही जीवनदान देता तो नक्कीच चांगली फलंदाजी करतो. अर्थात एक मोठा उदाहरण म्हणजे रोहित शर्मा. थिसारा परेराच्या हातातून कॅच सुटला होता आणि दोनशे चौसष्ट धावांची एक ऐतिहासिक पारी इनिंग त्याने आपल्या भारतीय संघासाठी केलेली आहे. मित्रांनो इथे मात्र नक्कीच सुरुवात चांगली झाली अरफातकडून. चेंडू छातीवरती आदळलाय.
बरोबर आहे तो. काय असेल ते कुणालाच टार्गेट करतात.
कुणाल काय करणार पुढे जाऊन? काय करणार?
सूरज स्वराज स्वराज अकरा धाव, या धावसंख्या स्थिर. इथे मात्र नक्कीच पुढे येऊन केलेला फटका मिड विकेटच्या दिशेने, चांगला क्षेत्ररक्षण अजय बद्रिकेचा मित्रांनो, पुन्हा चांगला क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतोय. अजय सारखा नक्कीच एक उडता चीता आपल्याला मैदानामध्ये दिसतोय. चांगली गो फलंदाजी आहे, त्यांनी क्षेत्ररक्षण केलं आपल्या संघासाठी. आणि सकाळचा रिले कॅच कोण विसरेल? अर्थात काही क्षण असतात ना ते न विसरण्यासारखे, आठवणीतले असतात.
अजय धुवापेत करतोय फिल्डिंग.
बारा धावा, आखूड टप्प्याचा चेंडू, अतिरिक्त उछाल, गुडलेन स्पॉटवरून चेंडू नक्कीच थोडासा हार्डलेनवरून चेंडू अगदी हालचाल विचारून जातोय अजय कैसे हो, कारण ही परफ्यूम डिलिव्हरी होती, नाकाच्या समोरून जाणारा चांगला चेंडू. अरफात चांगला कमबॅक नक्कीच या ठिकाणी केला अरफात याने. हा इथे खोला टाकलेला चेंडू खोदून काढला अजय याने, परंतु धाव मात्र कुठेही मिळणार नाहीये, कारण चांगलं क्षेत्ररक्षण सुद्धा फॉलो थ्रू में केला मध्ये के केला जातोय आणि चेंडू त्याच्या पायाला लागून त्या ठिकाणी यष्टीरक्षकाच्या हातामध्ये गेलाय. शैलेश सुद्धा धावून आला होता आणि कोणती रन या ठिकाणी मिळत नाहीये. बारा बारा धावा, दोन बाद बारा, चार चेंडूची सांगता झालेली आहे. अर्थात चार चेंडू हाताळून झालेले आहेत. इथे मात्र चांगला फटका अजय मिड विकेटच्या दिशेने भिरकावतोय आणि इथे थोडासा खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. आता त्याचं लक्ष नव्हता, अगदी वेगाने चेंडू आला होता त्या दिशेने आणि लांब उभा सुद्धा तो होता, त्यांनी प्रयत्न केले होते परंतु चेंडू मात्र कुठे त्याच्या शरीराला लागला नाही. त्याचा फायदा मात्र विरोधी संघाला अजयला होतोय. या चौकाराने मात्र वाढती धावसंख्या सोळा, दोन बाद सोळा. अजय आपल्या वैयक्तिक तेरा धावांवर खेळतोय. सहा चेंडूमध्ये तेरा धावांची मजल अजय याने मारलेली आहे मित्रांनो. अर्थात पहिल्या चेंडूवरती जेव्हा जीवनदान मिळाला होता त्याच्यानंतर अजयने सुद्धा चांगली फलंदाजी केली आहे आणि पाठीमागे वळून पाहिला सुद्धा नाही. अजय अजयचा कॅच घेण्यासाठी अजय बद्रिके तयार. थोडासा मागे कॅच होता, डोलावरती नक्कीच सूर्याची किरण सुद्धा येत होती आणि रिटर्न कॅच होता अजयसाठी. नक्कीच अजयने कॅच सोडला नसता मित्रांनो, परंतु या ठिकाणी दोन धावा मिळत आहेत अजयला आणि या दोन धाव्यामुळे वाढती धावसंख्या दुसरं षटक संपलेलं आहे आणि अठरा धावा धावफलकावर लागलेल्या आहेत.
पटने सातच रन.
अरफात याने खरंच चांगली गोलंदाजी केली आहे, टिचून मारा केलाय, तिखट मारा केलाय, कारण या षटकामध्ये एकूण अरफात याने फक्त सात धावा दिल्या होत्या.
पहिल्या षटकामध्ये आपण पाहिलं होतं मित्रांनो, विवेक झेल सुटला होता, त्याच्यानंतर एक चौकार आला होता अरफातकडून आणि त्यामुळेच धावसंख्या वेगाने पहिल्या ओव्हरमध्ये आले होते, खोऱ्याने जमा केले होते अजय आणि स्वराज याने अकरा धावा जमवल्या होत्या. दुसऱ्या षटकामध्ये अरफातने चांगली रिकव्हरी केले, पुन्हा एकदा आपल्या संघाला नक्कीच या सामन्यामध्ये घेऊन आलाय सात धावा देऊन सरफराज. हा इथे पुन्हा आपण पाहतोय खोलात टाकलेला चेंडू मात्र आरव्या बॅटने खोदून काढलाय. पुन्हा चांगला क्षेत्ररक्षण विवेकच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. दोन धावा मिळत आहेत. शैलेश शिंदे पहिलाच आपला सामना खेळतोय मित्रांनो, तरी नक्कीच त्यांनी चांगला कमबॅक बॅकअप केला होता. हे दोन धावा मात्र मिळत आहेत, स्वराज याला दोन धावा मिळत आहेत, संघाला वीस वर धावसंख्या पोहोचते या दोन धावेने. तिसरं षटक आता तर या इनिंगमधील हा शेवटचा षटक असेल, कारण हा निर्धारित तीन षटकांचा सामना आहे, लक्षात असू द्या. सरफराज कारभारी, हा इथे सुरेख चेंडू, आखूड टप्प्याचा चेंडू होता, परंतु पुन्हा एकदा भन्नाट वेगाने टाकलेला हा चेंडू महावेगाने, अर्थात डोळ्यांच्या पापण्या लावायच्या आधीच चेंडू यष्टीरक्षकाच्या हातातून सुटून दुसऱ्या दिशेने गेला होता. एक धावेची भर आणखीन धावसंख्येत एकवीस. तीन बॉल चार बॉल आहेत, चार चेंडू शिल्लक आहेत, धावसंख्या आहे एकवीस.
अरे इकडे वरती आण त्याला, नाही तर सचिन.
चला सामन्याला थोडी घाई करा, विनंती असेल.
त्याला घेऊन.
सचिनच्या जागेवरती शैलेशला संधी दिली गेले. सचिनची जागा हिसकावून घेतले, बलकावलेली आहे शैलेश याने. आणि इथे मात्र खराब चो गोलंदाजी, वाईट बॉल पंचांचा इशारा. बावीस बावीसवर धावसंख्या पोचते, सरकते मित्रांनो अवांतर एक धावेच्या रूपेने. दोन गडी बाद बावीस धावा. पुन्हा टप्प्याचा चेंडू, इथे मात्र फटका बसलाय, चेंडू खाली होतोय अरफात. पुन्हा अरफातच्या हातातून चूक होते मित्रांनो. आणि मला असं वाटतं आता चेंडूने अरफातची पाठ पकडले, कारण पुन्हा दोन धावा तीन धावा मिळत आहेत, तीन दोनच ना, दोन धावा मिळत आहेत. चोवीसवर धावसंख्या पोहोचते. उर्वरित षटकातील दोन चेंडू शिल्लक असतील.
हाईट पाहिजे त्याच्यात.
अक्षय तीन के दोन, हा तीन तीन एक वाईट चेंडू होता. या सामन्याचे मुख्य पंच श्री दो तीन कैच उसके छूटे. ओवरऑल अगर देखा जाए तो इस मैच में भी बहुत कैचेस छूटे.
अजयने नऊ बॉल बावीस.
अजय ने शानदार बल्लेबाजी की है, नौ गेंदों में बाईस रनों की आतिशी पारी खेली अपनी टीम के लिए और उसी तरह की पारी की अब आवश्यकता होगी ओम साई नाते की टीम को. अरफात सरफराज पे अपने आप को सिद्ध करना होगा, साबित करना होगा कि हम नाते की टीम में हमें ऊपरी क्रम में बल्लेबाजी के लिए क्यों भेजा जाता है.
विनय बेटकर इकडे बघा. विनायक बेटकर.
विनायक बेटकरला विनंती असेल,
येतोय तो इकडं.
विनायक बेटकर या ठिकाणी नक्कीच त्यांचं आगमन झालेलं आहे. विनंती असेल आपण या व्यासपीठाकडे या.
बॉल दे तिकडे बॉल.
पार्टनर वाढवते त्यांचे सचिन पवार.
हा जुना जुनाच द्यायचंय बॉल. मग अजून दोन बॉल दिले त्याला, दे जाऊ दे त्याला बॉल. जुनेच आहेत आता रे, रोल बॉलच वापरतो.
इर्शाद भाई सुद्धा पुन्हा एकदा आलेले आहेत. काल सुद्धा आपण इर्शाद भाईला पाहिलं होतं मित्रांनो. ओम साईचे कट्टर समर्थक इर्शाद भाई
मार्गदर्शक शैलेश शिंदे मार्गदर्शक.
आणि मार्गदर्शक शैलेश शिंदेला आपण पहा मित्रांनो.
हा बॉल फेक ना, ठीक आहे.
ए जेवायला जायचं की नाही आपण?
विनया
तेहतीस thirty three run required in just eighteen deliveries. तीन षटकांचा सामना आहे
फेक त्याला, श्रीला सांग, श्रीला हाक मार.
आणि एक यशस्वी सलामीची जोडी मित्रांनो आपण मैदानाकडे कूच करताना अवतरित होताना पाहतोय. विवेक जंगम उर्फ बंटी तर त्याचा साथीदार अरफात अशी ही सलामीची जोडी. नक्कीच आज पूर्ण नाते गावाचे लक्ष लागले असतील या सामन्यावरती मित्रांनो, कारण यजमान संघ या सामन्यामध्ये भिडतोय. त्यांच्या समोरील संघ सुद्धा दादा संघ आहे,
पाणी
कोंडाले संघ सुद्धा दादा संघ आहे. सुरुवात नक्कीच थोडीशी अडखळत झाली होती, परंतु शेवट मात्र गोड केलं होतं अजयने.
लवकरात लवकर सामना चालू
आणि मोठी धावसंख्या नक्कीच आपल्या संघासाठी त्यांनी उभारले. आता मात्र गोलंदाजी कसोटी असेल. मी माझी कामगिरी योग्यरित्या हाताळलेली, आता तुमचं क कर्तव्य आहे या सामन्यामध्ये आपल्याला विजय मिळवून देण्याचा आणि नंतर आपण उपउपांत्य फेरीमध्ये प्रवेश करू. हा सामना आपण जिंकला तर नक्कीच क्वार्टर फायनलमध्ये आपल्याला पोचता येईल. केदार एक कमी वयाचा खेळाडू ज्याच्याकडे धुरा सोपवलेले आहे, त्याला पाचारण केलं आहे गोलंदाजीसाठी. काय मित्रांनो, या सामन्यामध्ये घडामोड्या घडतील, समीकरण कसे बनतील बिघडतील याकडे नक्कीच सर्वांचे लक्षसुद्धा लागलेले आहेत. चला सामन्याला सुरुवात करा. विनंती आहे, विनंती आहे. अठरा चेंडू आणि तेहतीस धावांची गरज असेल. विवेक केदारला सामोरे जातोय. पहिला चेंडू काहीसा हवेत होता, परंतु क्षेत्ररक्षकापासून लांब केलेला फटका, एक धाव मिळते. तेहतीस धावांची गरज असेल. अठरा चेंडू आणि हा सामना जिंकण्यासाठी ओम साई नाते संघाला तेहतीस धावांची आवश्यकता. अठरा गेंदे तैंतीस रन. ये मुकाबला जीतकर क्वार्टर फाइनल के फेरी में प्रवेश करना होगा तो अठारह गेंदों में आपको तैंतीस रन बनाने हैं. पटकी हुई गेंद अरफात गोरमे ने खेला, लेकिन सीधे वाइडिश लॉन्ग ऑन पर खड़े खिलाड़ी, तैनात खिलाड़ी के हाथों में, और ये बड़ा झटका हो सकता है दोस्तों. भाई वाह भाई वाह, कमाल का कैच भाई का. पहला विकेट का पतन.
हा किसका भी भाई हो लेकिन लाजवाब भाई है.
बहुत ही अच्छा कैच भाई का. अरफात ने गेंदबाजी तो बढ़िया की थी, लेकिन जिस अरफात ने दो कैचेस छोड़ी थी, लेकिन उनका ही कैच देखिए कितना बेहतरीन पकड़ लिया है भाई ने. चला पुन्हा एकदा फास्ट करा, स्पीडअप करा, विनंती असेल. सरफराज चला चला फास्ट करा। एक रन के स्कोर पर पहला विकेट यहाँ पर खोया है ओम साई नाते ने। धीमी गति की गेंद थी, देखिए बिल्कुल क्रिकेट का और गेंदबाजी का ब्रह्मास्त्र जिसको कहते हैं उसका उपयोग किया। यहाँ पर अच्छी रनिंग बिटवीन the wicket विवेक की, बंटी की, सरफराज की, और देखते ही देखते दूसरे रन की मांग की थी और मुकम्मल भी किया। तो इस तरह का तालमेल होना चाहिए दो बल्लेबाजों के दरमियान। देखिए कितने आसानी के साथ दो रन मुकम्मल किए। अच्छी रनिंग बिटवीन the wicket, तीन रन एक विकेट के नुकसान पर। केदार सरफराज के लिए अंपायर के बाएं जानिब से। जी हाँ, इस मर्तबा धीमी गति की गेंद घुमाव लाती हुई विकेट कीपर गेंद के नीचे दौड़ रहे और इस बीच सरफराज ने आसानी के साथ दो रन मुकम्मल किए। फिर से अच्छी रनिंग बिटवीन the wicket, पांच रन एक विकेट के नुकसान पर। तीन गेंदे, चार गेंदे हो चुकी है क्योंकि पहली विकेट पर सिंगल आया था विवेक के द्वारा, फिर विकेट गिरा था अरफात का और उसके बाद लगातार दो गेंदों पर दो डबल्स हासिल किए सरफराज ने। इस तरह से कुल मिलाकर चार गेंदे पांच रन, तैंतीस रनों की ज़रूरत। बहुत ही शानदार बल्लेबाजी करने वाले अजय इस वक्त हमारे बिल्कुल सामने और करीब खड़े हैं। केदार, हाँ हवा में खेला है लेकिन नो मैन लैंड्स में गेंद, एक रन तो आसानी के साथ मुकम्मल किया। यहाँ पर दूसरे की मान होंगी, गलती की कीपर ने क्योंकि अपना एंड छोड़ा था, जबकि वहां पर दो दो खिलाड़ी, एक खिलाड़ी दौड़ा भी था गेंद को गैदर करने के लिए और बहुत ही चतुराई के साथ दोस्तों सरफराज और विवेक ने देखा, परखा और फिर अपना इरादा बदल दिया। सिंगल की जगह पे दो रन मुकम्मल किए, सात रन एक ही विकेट के नुकसान पर। इस मर्तबा खराब गेंद, बड़ा प्रहार, हाय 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 आता हुआ ये सिक्सर, छह रन। तो इस छक्के के साथ रनों की संख्या तेरह। बारह गेंदे, जीत के लिए बीस रनों की आवश्यकता। यह बहुत ही अच्छा मुकाबला होगा। शैलेश शिंदे इस वक्त मार्गदर्शक बीच मैदान पर जाते हुए।
सामन्याला स्पीडअप करा. तीन वाजून दहा मिनिटं झालेली आहेत. एक क्वार्टर फायनल, दोन सेमी फायनल आणि एक अंतिम लढत असे अजूनही एकूण चार सामने शिल्लक आहेत आणि आपल्याकडे फक्त तीन तासच उरलेले आहेत. त्याच बक्षीस वितरणाचा कार्यक्रम, कारण आज या ठिकाणी नक्कीच आपल्याला निरोपसुद्धा घ्यायचा आहे मित्रांनो. आज या स्पर्धेची सांगता सुद्धा होणार आहे. हा इथे पावलांचा चांगला वापर करत खणखणीत येतोय. धावा मिळतील सहा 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 षटकार. चेंडू उरवला आहे मित्रांनो. काय फलंदाजी होते विवेकच्या माध्यमातून. वाह, कमालीची फलंदाजी. काय टेम्परामेंट आहे विवेककडे मित्रांनो.
अरे रोल बॉल तिकडे बॉल दिले. अरे आहे रे, तुम्ही कशाला तुम्ही तुम्ही खेळताय ना, आम्ही दिलाय बरोबर.
आणि असा या षटकाराने वाढती धावसंख्या एकोणीस, चौदा धावांची गरज. हा पुन्हा एकदा आपण पाहतोय पुढे थोडासा सरसावला होता गोलंदाजीने, कुठेतरी ओळखलं होतं आणि यावेळेस मात्र नक्की चांगला कमबॅक गोलंदाजीच्या मार्फत पाहायला मिळतंय. एक धाव मिळते, एक धावेने वाढती धावसंख्या वीस, तेरा धावांची गरज. नऊ चेंडू असतील ना की दहा? दहा चेंडू तेरा धावा. अर्थात नक्कीच आता मला असं वाटतं या सामन्यावरती कुठेतरी ग्रिफ्त मात्र पक्कड मजबूत होते ओम साई नाते या संघाची, कारण दहा चेंडू आणि तेरा धावा. इथून नक्की चांगली गोलंदाजी सुद्धा संघाला करावी लागेल. विजयची अजयची फलंदाजी मात्र व्यर्थ व्हायला नको, हे तुला सुद्धा त्यांना सुद्धा माहिती आहे. वा, कमालीची रनिंग बिटवीन the wicket, काय कमाल करतोय मित्रांनो विवेक. नक्कीच विवेकचं कौतुक करावं तितकं कमी मित्रांनो. कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी फक्त शक्ती असून चालत नाही मित्रांनो, त्याला सहनशक्तीची सुद्धा जोड असावी लागते. हा हा पुन्हा चांगला फटका, पुन्हा चेंडू जातोय थेट मिड विकेट लॉंग वाईडिश लॉंग ऑनच्या वरून सहा धाव्यांसाठी. आता मात्र हा सामना जिंकण्यासाठी फक्त पाच धावांची गरज. अठ्ठावीस धावसंख्या झालेली आहे आणि इथून मात्र हा सामना जिंकण्यासाठी ओम साई नाते या संघाला फक्त आणि फक्त पाच धावांची गरज.
किती चेंडू?
नऊ चेंडू असतील है ना, आठ चेंडू पाच धावा. आहा वाह, सुरेख फटका. कोणती घाई होत नाही आहे, कारण इथे नक्कीच सरफराजला सुद्धा माहीत आहे की इथून आपल्याला हा सामना जिंकणं महत्त्वाचं आहे.
अरे इर्शाद भाई बॉल बॉल दे रे. परत सात बॉल एकवीस.
सरफराज आपल्या वैयक्तिक सात चेंडूमध्ये एकवीस धावांवर खेळतोय, तर त्याला नक्कीच विवेक जंगमची जोड मिळालेली आहे. चांगली फलंदाजी दोघांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळते. इथे हा चेंडू निर्धाव, धाव न धोका, चेंडू निर्धाव. आता मात्र उर्वरित सहा चेंडू आणि पाच धावांची गरज. चार आहे,
चार चार सहा बॉल चार.
तेच चार धावांची गरज आहे. सहा चेंडू चार धावा,
सागर आले काय? सागर रे, सागर आले काय? बोलो त्याला, मी जेवायला जातो.
सहा चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी फक्त चार धावांची गरज. केदार केदार नाही, स्वराज स्वराज
हा
हा षटक नक्कीच याच्या आधीचा षटक मित्रांनो थोडासा महाग ठरला होता, कारण बारा चेंडू आणि जवळजवळ वीस धावांची गरज होती. आता मग तर या षटकामध्ये सोळा धावा आल्या आणि आता चार धावांची गरज स्वराज सरफराजसाठी. चांगली फलंदाजी केली मित्रांनो या सामन्यामध्ये सरफराज याने. हा यावेळेस मात्र नक्कीच कुठेतरी सरफराज याला चकवून जाणार चेंडू बॅटची आतली कडा घेऊन एक धाव मिळते. आता तीन धावांची गरज. या सामन्यामध्ये सुद्धा मला असं वाटतं विवेक जंगम कदाचित नाबाद राहील, तर त्याच्या नावावरती आणखीन एक विक्रम जोडला जाईल.
जातोस काय खेळायला?
या स्पर्धेमध्ये मित्रांनो सर्वात जास्त नाबाद राहणारा असा फलंदाज असेल कोण, तर तो त्याचं नाव आहे विवेक जंगम उर्फ बंटी.
त्या माणसाला सेपरेट जेवण बिर्याणी.
सेपरेटच असतो तोच असतो अरेंजमेंट वाला, तो काय साधा नाही. सगळ्यात एक नंबर पोरगा अक्षय. ए सागर,
आणि इथे सुद्धा चांगला फटका, एक धाव पूर्ण केलाय, दुसरी धाव सुद्धा घेण्याचा प्रयत्न होतोय. खरंच कौतुक करावं लागेल मित्रांनो विवेकचा आणि सरफराजचा. काय रनिंग बिटवीन the wicket, अर्थात या कडक उन्हामध्ये सुद्धा त्यांनी चांगली धाव सुद्धा या ठिकाणी घेतलेली आहे. दोन धावा मिळतात, एक धावेची गरज.
एम सी सी नाते टॉससाठी आहे,
एम सी सी नाते
टॉससाठी.
M C C N C C नाते संघाला विनंती असेल, ओमसाई आणि एन सी सीमध्ये अशी पुढील लढत असेल, कारण आता मात्र सामना जिंकण्यासाठी फक्त एक धावेची गरज. आणि मला नक्कीच कन्व्हिन्सिंग विक्टरी वाटत होती, तर या ठिकाणी नक्कीच चांगली फलंदाजी केली आहे मित्रांनो.
विवेक आणि सरफराज यांनी आणि हा सामना जिंकून दिला आपल्या संघासाठी.
विवेक तीन वेळा नाबाद आहे.
हा विवेक तीन वेळा नाबाद. मी मगाशीच बोललो होतो ना चार इनिंगमध्ये. शैलेश शिंदे बॉल घेऊन या.
एक नंबर काम केलं पोरांनी बाबा. एक तरी नंबर बसला, एक तरी नंबर बसला बाबा. आता बघू, आम्हाला मॅच आत्ताची बघायची. मरू दे आता, मरू दे आता, काय नाही. नंबर मध्ये गेलो ना, एक टीम आपली कुठली तरी नंबर मध्ये गेली. गेला ना शैली आणायला तो बा. हाय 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 शैली हाय बघ.
चल भूषण, हे
पहिले दोन दिवसाचे सेमीला
विवेक.
अर्थात मरवा इलेव्हन बिरवाडी आणि महेर इलेव्हन टेम्पाला या पहिला उपांत्य फेरीचा सामना होईल, ही गोष्ट लक्षात असू द्या. आणि एन सी सी आणि ओमसाई संघाला चांगली संधी आहे या ठिकाणी, बक्षीस पात्र सामना असेल. या सामन्यातून विजेता संघ बक्षीस पात्र होईल, लक्षात असू द्या. नईम भाई, हा सामना महत्वाचा आहे. नफीस,
ए डन केला डन.
ये मैच जो भी टीम जीतेगी दोस्तों सेमीफाइनल में क्वालिफाई करेगी और.